नमस्कार बालमित्रांनो, आज मी सुनील आडसूळ व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधणार आहे. मी तयार आहात ना विद्यार्थी मित्रांनो? हात वरती करा. खूप छान, वा वा, खूप छान, खूप छान, व्हेरी नाईस. चला सुरुवात करायची ना मग? हो, छान. चला आपण सुरुवातीला चित्रांच्या मदतीने आधी आणि नंतर या घटकांची उजळणी घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे चित्र पहा. हे कशाचे चित्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आई आईने भाकरी थापली, नंतर आईने भाकरी भाजली. म्हणजेच आधी आईने काय केले? आईने आधी भाकरी थापली, त्यानंतर आईने लगेच भाकरी भाजली. समजलं तुम्हाला मुलांनो? छान. त्यानंतरचं चित्र पहा विद्यार्थी मित्रांनो. या चित्रामध्ये यश दिसत आहे. हा यश काय करतोय? हा यश यशने आधी डोक्यामध्ये हेल्मेट घातले आहे, त्यानंतर लगेच सायकल चालवत आहे. म्हणजेच आधी यश हेल्मेट घालतो, नंतर यश सायकल चालवतो. बालमित्रांनो, आता पुढच्या चित्रामध्ये पहा, ही रमा दिसत आहे. ही रमा आधी काय करते? पायामध्ये पायमोजे घालते, त्यानंतर रमा पायामध्ये बूट घालत आहे. म्हणजे आधी रमाने काय केलं? पायामध्ये पायमोजे घातले, नंतर रमाने बूट घातले. वा, खूप आलं लक्षात बालमित्रांनो? तर बालमित्रांनो, पुढचे चित्र पहा. या चित्रामध्ये काय दिसत आहे तुम्हाला? छान. तर या चित्रामध्ये आई आधी वांगी कापत आहे. वांगी कापल्यानंतर आईने वांग्याची भाजी बनवली. म्हणजेच आईने आधी वांगी कापली, नंतर वांग्याची भाजी बनवली.
हा बालमित्रांनो, आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. हे चित्र पहा. या चित्रामध्ये काका अगोदर हेल्मेट घालतात, त्यानंतर काका लगेच दुचाकी चालवतात. म्हणजेच काका अगोदर हेल्मेट घालतात, त्यानंतर काका दुचाकी चालवतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे पहा. या चित्रामध्ये विद्यार्थी आधी शाळेचे कपडे घालत आहेत, त्यानंतर विद्यार्थी शाळेत जात आहेत. म्हणजेच आधी शाळेचे कपडे घालत आहेत, त्यानंतर ते मुलं शाळेत जात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. दिसते तुम्हाला सर्वांना? तर विद्यार्थी मित्रांनो, मुलगा आधी दात घासत आहे, त्यानंतर मुलगा अंघोळ करत आहे. म्हणजेच आधी मुलगा दात घासतो, त्यानंतर मुलगा अंघोळ करतो. छान. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. समजते ना तुम्हाला? खूप छान. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? मुलगा सकाळी लवकर उठलेला आहे, त्यानंतर मुलगा शौचाला जात आहे. म्हणजेच सकाळी मुलगा झोपेतून लवकर उठला, त्यानंतर लगेच तो शौचाला गेला. समजलं ना बालमित्रांनो? छान. आता बालमित्रांनो, आपण दुसऱ्या वस्तूकडे जाऊया. आता पहा बालमित्रांनो, आपण हे काय घेतलंय? मातीसह कुंडी घेतलेली आहे. त्यानंतर या कुंडीमध्ये आपण झाडाचे एक रोप लावले आहे. म्हणजेच आधी मातीसह कुंडी घेतली, त्यानंतर लगेच कुंडीमध्ये झाडाचे रोप लावले.
बालमित्रांनो, आता आपण चित्रांच्या आणि वस्तूच्या मदतीने आधी आणि नंतर या घटकाची ओळख घेतलेली आहे. आता आपण पीपीटीच्या माध्यमातून आधी आणि नंतर या घटकाची उजळणी घेणार आहोत. चला तर मग पीपीटीच्या माध्यमातून आपण ओळख घेऊया.
येथे वेगवेगळी चित्रे दिलेली आहेत.
बालमित्रांनो
तुम्ही हे चित्रे पाहू शकता.
बालमित्रांनो या चित्राचे निरीक्षण करा.
पहिल्या चित्रामध्ये काका आधी हेल्मेट घालून दुचाकी चालू करतात, नंतर दुचाकी चालवतात.
या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? वाघेश्वर शाळा, माईक घ्या.
म्हणजे काका आधी हेल्मेट घालून दुचाकी सुरू करतात, नंतरची क्रिया दुचाकी चालवतात.
हा, शिक्षकांनी कृपया बालमित्रांक माईक द्यावा. वाघेश्वर शाळा, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? कोकणगाव शाळा, हा सांगा बालमित्रांनो, माईक चालू करा. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? हा, जोरात बोला बाळांनो.
मोटरसायकल.
मोटरसायकल अजून काय दिसत आहे? एक मोटरसायकल. अजून काय दिसत आहे बाळांनो? आवाज, हा जोरात बोला. एक काका दिसत आहे आणि एक मोटरसायकल दिसत आहे. तर बालमित्रांनो, आधी काकांनी हेल्मेट घातलेले आहे, त्यानंतर काका मोटारसायकल चालवतात. म्हणजेच आधी काकांनी काय केले? डोक्यामध्ये हेल्मेट घातलेले आहे. त्यानंतर लगेच काका काय करतात? मोटारसायकल चालवतात. आता
पुढील चित्रामध्ये आईने आधी भाकरी थापली, त्यानंतरची क्रिया आईने भाकरी भाजली.
पुढच्या चित्राकडे जाऊ बाळांनो आपण. हे चित्र दिसतंय बाळांनो, बालमित्रांनो,
म्हणजे पहिली क्रिया आधी झाल्यानंतरच दुसरी क्रिया होऊ शकते.
कोकणगाव शाळा. हा सांगा, कोकणगाव शाळा.
भाकरी आधी थापल्याशिवाय गोल होणार नाही किंवा पातळ होणार नाही, त्यामुळे ती भाजू शकली.
हा, या चित्रामध्ये काय दिसतंय बाळांनो? हा, कोकणगाव शाळा.
पोळ्या करती.
वा वा वा. आता आई काय करत आहे? छान, खूप छान उत्तर दिली, उत्तर दिलं. आई भाकरी थापत आहे. त्यानंतर आई काय करते? पुढच्या चित्रामध्ये काय दिसतंय? आई काय करते?
भाजती.
वा वा, खूप छान. आई पुढच्या चित्रामध्ये भाकरी भाजत आहे. म्हणजेच आधी आईने भाकरी थापली, नंतर आईने भाकरी भाजली. छान, खूप छान. आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया.
पुढील चित्रामध्ये आधी वांगी कापली आहे, नंतर म्हणजे कापल्यानंतर वांग्याची भाजी बनवली.
हे चित्र दिसतंय तुम्हाला सर्वांना? आता ह्या चित्रामध्ये काय दिसते?
आधीची क्रिया वांगी कापणे, नंतरची क्रिया वांग्याची भाजी बनवणे.
कोकणगाव शाळा, कोकणगाव शाळा. हा सांगा, या चित्रामध्ये काय दिसतंय? आधी काय दिसतंय? हा सांग बाळांनो, सांगा
वांग
काय दिसतंय?
वांग
वांग. म्हणजे या पहिल्या चित्रामध्ये आई वांगी कापत आहे आणि त्यानंतर त्यानंतर आई काय करत आहे? वांग्याची भाजी बनवत आहे.
आहे.
हा म्हणजे आधी आईने काय केलं? वांगी कापली. त्यानंतर आईने काय केलं? त्यानंतर काय केलं आईनं?
भाजी भाजी कर
वा वा, खूप वा वा, खूप छान. नंतर आईने काय केलं?
शिजायला
हा वांग्याची भाजी केली. वा वा, छान, खूप छान. आता बालमित्रांनो आपण पुढच्या चित्राकडे जाऊया चित्राकडे जाऊया.
पुढील चित्रामध्ये आधी फुलाची कळी दिसत आहे, त्यानंतर कळीपासून फूल फुलते.
आता या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे?
म्हणजेच आधीची क्रिया फुलाची
काय दिसत आहे चित्रामध्ये?
मिरचीचं
कळी, नंतरची क्रिया
हा
मिरचीचं
कळीपासून भाजी स्वच्छ पाण्याने धुतली आहे.
तुम्हाला काय दिसते सांगा बरं.
आधीची क्रिया भाजी निवडणे, नंतरची क्रिया भाजी धुणे.
कोकणगाव शाळा. हा आई काय करत आहे?
भाजी निवडून राहिली.
वा वा वा, खूप छान, खूप खूप छान उत्तर देत आहे तुम्ही, खूप छान उत्तर देत आहे.
भाजी निवडून मेथीची भाजी खुडत आहे.
आई भाजी निवडत आहे. त्या भाजी निवडल्यानंतर त्या
भाजी धुती आहे. भाजी धुत आहे.
भाजी वा वा वा, खूप खूप छान, खूप छान.
भाजी धुत आहे.
भाजी नंतर स्वच्छ पाण्याने धुत आहे. म्हणजेच आधी आईने काय केले?
आणि
भाजी निवडली, त्यानंतर काय केली?
भाजी निवडली.
भाजी धुतली. हा आधी भाजी निवडली, त्यानंतर भाजी स्वच्छ पाण्याने धुतली. आता खूप छान, खूप छान. आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया.
पुढील चित्रामध्ये आधी मुली हातांची स्वच्छता करतात, त्यानंतर मुली जेवण करतात.
या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय पहा बरं. आधी
म्हणजेच आधीची क्रिया हात स्वच्छ धुणे, त्यानंतरची क्रिया मुली जेवण करतात.
काय करतात विद्यार्थी? विद्यार्थी काय करत आहेत? हा खूप छान. आणि त्यानंतर काय करत आहेत विद्यार्थी?
जेवण करत आहे.
छान, खूप छान. हो, म्हणजे विद्यार्थी स्वच्छ पाण्याने हात धुत आहे. स्वच्छ पाण्याने हात धुतल्यानंतर विद्यार्थी जेवण करत आहे. खूप छान. म्हणजेच अगोदर स्वच्छ पाण्याने हात धुणे, नंतर लगेच जेवण करणे. आता आपण
पुढील चित्रामध्ये आधी पुढील चित्रात रमाने आधी पायमोजे घातले, नंतर रमाने बूट घातले.
आता हे चित्र दिसतंय तुम्हाला, ही रमा आहे बरं. सांगा बरं रमा काय करते? सांगा.
रमाने आधी पायमोजे घातले, नंतरची क्रिया बूट घातले.
कोकणगाव शाळा, रमा का? वा वा वा, खूप छान. रमा पायामध्ये,
पायामध्ये मोजा घालते.
वा वा, रमा पायामध्ये पायमोजे घालत आहे. नंतर लगेच रमा काय करते? काय करते रमा सांगा बरं.
पायातला मोजा काढते.
आधी रमाने
काढते.
आधी रमाने पायमोजे घातले, त्यानंतर रमा पायात बूट घालते. म्हणजेच रमाने अगोदर पायमोजे घातले, नंतर बूट घातले. छान, खूप छान. तुम्ही छान उत्तर देता.
या चित्रात यशने आधी हेल्मेट घातले, नंतरची क्रिया यश सायकल चालवतो.
आता आपण या चित्राचं निरीक्षण करा बरं विद्यार्थी मित्रांनो. हा यश आहे. यश काय करतोय सांगा बरं अगोदर, आधी सांगा बरं. हा, वा वा, खूप छान. यश आधी हेल्मेट घालतो, त्यानंतर सायकल चालवतो.
मला सायकल
म्हणजेच यश आधी हेल्मेट घालतो, त्यानंतर सायकल चालवतो. छान छान, खूप छान, व्हेरी नाईस. आता पुढं पहा, आता मुलगी काय करते चित्रामध्ये सांगा बरं.
या चित्रात आधी सकाळी लवकर उठणे, नंतर शौचाला जाणे.
चित्रामध्ये मुलगी काय काय करते
आधीची क्रिया सकाळी लवकर उठणे, नंतरची क्रिया शौचाला जाणे.
सांगा बरं. सम्राट शाळा, हा शिक्षकांनी कृपया बालमित्रांक माईक द्यावा, माईक ऑन करावा. कोकणगाव शाळा, काय दिसतंय विद्यार्थी?
मग मुलगी झोपातून उठली.
वा वा, खूप छान. मुलगी सकाळी झोपेतून उठली आहे, त्यानंतर ती
ब्रश करतो सकाळी उठल्यावर, तोंड धुतो. ब्रश करतो, तोंड धुतो.
शौचाला गेलेली आहे. झोपेतून उठल्यानंतर मुलगी शौचाला गेलेली आहे.
शौचाला गेलेली आहे.
म्हणजे आधी मुलगी सकाळी झोपेतून उठते, त्यानंतर शौचाला जाते. बरोबर ना विद्यार्थी मित्रांनो?
या चित्रात सकाळी आधी दात घासणे, त्यानंतर अंघोळ करणे, म्हणजे आधीची क्रिया दात
हा, आता आता या चित्राकडे येऊया आपण. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? मुलगी काय करते अगोदर?
मुलगी पहिला घासती.
घासणे, त्यानंतरची क्रिया अंघोळ करणे.
अरे वा वा, छान. मुलगी अगोदर दात घासत आहे, त्यानंतर मुलगी काय करते? चित्रामध्ये पहा बरं मुलांनो, कोकणगाव शाळा
आंघोळ करते. आंघोळ करते. आंघोळ करते.
आंघोळ करत आहे. खूप छान, तुम्ही आज खूप छान उत्तर देताय. वा वा. अगो म्हणजेच आधी मुलगी दात घासते, त्यानंतर आंघोळ करते.
आंघोळ
आता
पुढील
करते.
आपण हा छान, आता पुढच्या चित्राकडे जाऊया.
चित्रात आधी ऊस तोडलेला आहे, नंतर ऊसापासून रस बनवला आहे.
आता हे कशाचं चित्र दिसतंय तुम्हाला बाळांनो?
म्हणजे आधीची क्रिया ऊस तोडून आणणे,
ऊस
सांगा. ऊ, शाबास, शेतात.
नंतरची क्रिया रस बनवणे.
बनवलेला आहे. ऊस कापती.
अरे वा वा, खूप छान. अगोदर ऊस आणलेला आहे आणि त्या ऊसापासून रस बनवला आहे.
रस केला.
म्हणजे आधी ऊस आणला, नंतर त्यापासून रस बनवला. खूप छान उत्तर देताय तुम्ही.
पुढील चित्रात आधी कापूस पिकवणे, त्यानंतरची क्रिया कापड बनवणे.
आता का आता चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला सांगा बरं. हा विद्यार्थी मित्रांनो, या चित्रामध्ये हा या चित्रामध्ये कापूस दिसत आहे आणि कापसापासून काय बनवले? कापड बनवलेले आहे. म्हणजेच आधी कापूस पिकवला जातो, नंतर त्या कापसापासून कापड बनवतात.
कापड बनवलेला आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे चित्र दिसतंय का? कोकणगाव शाळा.
हो.
या चित्रामध्ये सांगा बरं, अगोदर काय करतात विद्यार्थी?
केळं खाते.
हा, अरे वा वा, छान. पहा, आधी विद्यार्थी केळीची साल सोलत आहेत, त्यानंतर केळीचे फळ खात आहेत. म्हणजे आधी केळीची साल सोलली, त्यानंतर विद्यार्थ्यांनी केळीचे फळ खाल्ले. बरोबर. चला आता आपण आहे ना या चित्राकडे येऊन या.
हो.
आता या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? कोकणगाव शाळा. सांगा बरं, कोकणगाव शाळा.
बाळ
बाळ दिसतंय. बाळ काय करतंय? बाळ काय करतंय सांगा बरं, बाळ काय करत आहे?
खेळतय. असं खेळतय.
हसत आहे. अजून सांगा बरं बाळांनो.
काय
छान छान छान. अजून सांगा. पहा, बाळ रांगत आहे, त्यानंतर बाळ बसलेले आहे.
रांगत आहे.
म्हणजेच हा म्हणजे आधी बाळ रांगते आणि त्यानंतर बाळ बसते. आता बालमित्रांनो, हे तुम्हाला चित्र समोर दिसतंय का?
हा, आता या चित्रामध्ये आता आपण ही जी दोन चित्र आहेत याला एक क्रमांक देऊया.
हो.
खाली दोन दोन चित्र आहेत त्याला दोन क्रमांक देऊया. आता बालमित्रांनो, या चित्रामध्ये एक क्रमांकाच्या मध्ये जे दोन चित्र आहेत त्यामध्ये आधीचे काम कोणते सांगा बरं तुम्ही, सांगा बरं आपण. आता मी त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ देणार आहे.
भाकरी बनवणे.
अगोदर सांगा बरं.
भाकरी बनवणे.
बर बर, भाकरी बनवते,
भाकरी बनवणे.
भाकरी थापणे, त्यानंतर
गॅसवर टाकते.
भाकरी भाजते. बर, या चित्रामध्ये या आता आपण हे एक नंबर एक नंबरचे मध्ये दोन चित्र दिसतात, वांगी कापणे आणि वांगी वांग्याची भाजी बनवणे.
भाकरी भाजर.
याच्यामध्ये अगोदरचे काम सांगा बरं, याच्यामध्ये आधीचे काम सांगा बरं बाळांनो, आधीचे काम सांगा बरं, याच्यामध्ये आधीचे काम सांगा बरं. वांगी कापणे का वांग्याची भाजी बनवणे, याच्यामध्ये आधीचे आधीचे काम कोणते, आधीचे काम कोणते सांगा बरं.
वांगी बनवणे.
आधीचे काम आधी आणि नंतरचे काम आधी,
वांगी टाकणे, वांगी शिजवणे.
हा आधीचे काम आपण चेक करूया. हा, वांगी कापणे आणि नंतरचे काम आहे वांगी काप वांग्याची भाजी कापणे, कापल्यानंतर भाजी बनवणे. आता आपण अनुक्रमांक दोन कडे येऊया. याच्यामध्ये दोन चित्र दिसतात का? आता याच्यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय या दोन क्रमांकामध्ये? आधीचे काम सांगा बरं कोणते? काका हेल्मेट घालतात, त्यानंतर काका मोटरसायकल चालवतात. यामध्ये आधीचे काम कोणते सांगा बरं, सांगा बरं. कोकणगाव शाळा, कोकणगाव शाळा सांगा. काका हेल्मेट घालतात, काका मोटरसायकल चालवतात. यामध्ये आधीचे काम कोणते?
घालता.
वा वा वा, खूप छान, बरोबर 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 बरोबर. आता बालमित्रांनो, तुम्ही खूप छान उत्तरे दिलीत. आधी आणि नंतर या घटकाची आपण या ठिकाणी उजळणी घेतलेली आहे. बालमित्रांनो, आज आपण चित्रांच्या आणि पीपीटीच्या माध्यमातून आधी आणि नंतर या घटकाची उजळणी घेतलेली आहे.
बालमित्रांनो, तुम्ही खूप छान उत्तर दिली उत्तर दिली बरं. आज मी तुम्हाला थोडासा स्वाध्याय देणार आहे. तर त्यामध्ये पाठ्यपुस्तकातील आधी आणि नंतर या घटकामध्ये आधी या चित्राच्या खाली एक चौकट आहे आणि नंतर या घटकाखाली एक चौकट आहे. तर त्या दोन्ही चित्रामध्ये आधी करावयाचे काम ती जी चौकट आहे ती हिरव्या रंगाने रंगवायची, नंतर करावयाचे काम ती लाल रंगाने रंगवायची आणि तो अभ्यास आपापल्या शिक्षकांना दाखवायचा आहे. तोपर्यंत बाय बाय.